आदरणीय डॉक्टर अशोक थोरात साहेब यांच्या काल झालेल्या निलंबनाच्या कारवाईनिमित्त सर्व जिल्ह्यातील डॉक्टर अशोक थोरात साहेबांवर प्रेम करणारे व सर्व जन नागरिक या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसले आहेत. कारण म्हणजे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये रुग्णसेवा कशा प्रकारची चालत होती हे सर्वांना आपल्याला ज्ञात आहे. जिल्हा रुग्णालयामध्ये आपण याआधी गेलो तर प्रचंड घाण होती, रुग्णसेवा वेळत होती. कधी कुठल्याही डॉक्टरांना फोन केला तर पाहिजे त्या प्रमाणात लवकर फास्ट सेवा मिळत नव्हती. परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये डॉक्टर अशोक थोरात साहेब असतील, साबळे सर असतील, असे कर्तव्यदक्ष अधिकारी आपल्या बीड जिल्हा रुग्णालयामध्ये आले असता या जिल्हा रुग्णालयामध्ये अतिशय स्वच्छता, शिस्त आणि वेळेवर जे कर्मचारी आहेत ते येत होते. आणि अशामध्ये डॉक्टर अशोक थोरात साहेबांवरती एक राजकीय ठपका ठेवून पाठीमागच्या काळामध्ये आपल्या बीड जिल्ह्यामध्ये लोकसभा झाली आणि विधानसभा झाली. या विधानसभेच्या केज मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा यांच्या विरोधामध्ये डॉक्टर अशोक थोरात साहेबांचे काही नातेवाईक, थोरात साहेब नाही त्यांचे नातेवाईकांनी नमिता मुंदडांच्या विरोधामध्ये काम केलं. त्याचा राग एक दुर्बतीने त्यांनी काल विधानसभेमध्ये प्रश्न मांडला आणि राजकीय बळी एक चांगल्या अधिकाऱ्याचा घेतला गेला. यामध्ये आमच्या जिल्हावासियांच्या वतीने एक अशी आमची मागणी आहे की आधीच बीड जिल्ह्यामध्ये एक धप्पा आणि एक डाग लागलेला आहे की चांगला अधिकारी आपल्या बीड जिल्ह्यामध्ये येण्यास भाग पडत नाहीये. जो अधिकारी येतो त्यांचं काहीतरी खुरापत काढून, आपल्या टोल नाही भेटला एखाद्या आमदाराला तर काहीतरी खुरापत काढून त्याचा राजकीय बळी घेतला जातो. आज आम्हाला संशय येतोय की पाठीमागच्या काळामध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांचं पोस्टमार्टम झालं, त्यावेळी civil surgeon doctor Ashok Thorat साहेब यांनी उभा राहून स्वतः उभा राहून पोस्टमार्टम केलं आणि जो पोस्टमार्टमचा रिपोर्ट असतो कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता तो सत्य स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय भेटेल असा रिपोर्ट तयार केला आणि तो अहवाल शासनाला आणि पोलीस जिल्हा प्रशासनाला दिला. त्याचा राग कुठेतरी मनामध्ये धरला आणि राजकीय बळीमध्ये डॉक्टर अशोक थोरात साहेबांना काहीतरी खुरापत काढायची म्हणून या जो काही ठपका लावला आहे भ्रष्टाचाराचा, त्यामध्ये 12 जणांची जे काही चौकशी चालू आहे, चौकशी चालू असताना कुठल्याही चौकशी अहवाल पूर्ण न होता डायरेक्ट फक्त डॉक्टर अशोक थोरात साहेबांना 12 पैकी एकटेच अधिकाऱ्यांना टार्गेट म्हणून निलंबित केलंय. त्यामधील 12 पैकी एक अधिकारी हे मयत झाले आहेत, एक अधिकारी हे रिटायर झाले आहेत, बाकीच्या अधिकाऱ्यांना एकही कारवाई नाही केली. डॉक्टर अशोक थोरात साहेबांना आमदारकीला विधानसभेला निवडणुकीच्या काळामध्ये विरोध केला म्हणून डॉक्टर अशोक थोरात साहेबांच्या विरोधामध्ये नमिता मुंदडा यांनी आवाज उठून निलंबनाची कारवाई भाग पाडला गेला, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आमची एक प्रकारची एक मागणी आहे की सर्व जिल्ह्याच्या वतीने एक कर्तव्यदक्ष चांगल्या अधिकाऱ्यांचे निलंबन तात्काळ मागे घ्यावे अशी सर्वांच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो. आणि यानंतर डॉक्टर आपले जिल्ह्याचे सर्वांचे लाडके डॉक्टर ढवळे सर या ठिकाणी आपण.